नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी लोकसभेसाठी राष्ट्रवादीचे तिकीट जाहीर झाले आणि बाळ्या मामा कारवाईचे हत्यार उपसले. सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांची राष्ट्रवादीकडून भिवंडी लोकसभा उमेदवारी जाहीर झाली आणि बाळ्या मामा यांचे RK कंपाऊंडला तोडक कारवाईची नोटीस MMRDA कडून बजावण्यात आली. RK compound येथे जवळजवळ 20 ते 25 हजार कामगार काम करतात. त्यांच्यावर बेरोजगार होण्याची पाळी येणार का? कारवाई मागचे कारण काय, असा सवाल बाळ्या मामा करत असताना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर उमेदवारावर असाही दबाव टाकण्यामागचे तंत्र की अजून काय? वार्ताहर शिवाजी राऊत, भिवंडी सिनियर रिपोर्टची रिपोर्ट.
काल महाविकास आघाडीच्या वतीने माझी उमेदवारी जाहीर झाली. मी आमच्या महाविकास आघाडीतील सर्व पक्ष, सर्व पक्षांचे अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. आणि काल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अवघ्या 2 तासातच MMRDAचे 2 अधिकारी सोनवणे साहेब, कांबळे साहेब पोलीस फौज फाट्यासह आर्किओलॉजी वर्ल्ड या माझ्या प्रोजेक्टवर पोहोचले आणि कारवाई करण्याच्या उद्देशाने पोहोचले. परंतु तो जो प्रोजेक्ट आहे त्याची लिगली प्रोसिजर, जसं सगळ्या भिवंडी तालुक्याचाच विषय आहे, ही सर्व प्रोसिजर गव्हर्नमेंटने GR देखील काढलेला आहे रेग्युलाइजसाठी आणि ती रेग्युलाइजची प्रोसेस देखील चालू आहे. आणि ती प्रोसेस चालू असताना आम्ही हायकोर्टातून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होऊ नये म्हणून स्टे देखील आणलेला आहे. परंतु तरी देखील अधिकारी वर्ग मोठ्या प्रमाणात आले होते आणि त्यांनी स्पष्टच सांगितलं की आम्हाला वरून खूप मोठा दबाव आहे. अर्थातच कपिल पाटील यांचाच दबाव आहे. मला कल्पना आहे की माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कपिल पाटलांच्या पायाखालची वारू ही सरकलेली आहे. त्यांना त्यांच्या पराभवाची कल्पना देखील आलेली आहे आणि म्हणूनच चिडून जाऊन त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. मी आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांना एवढंच सांगू इच्छितो, कपिल पाटील तुम्ही कितीही काहीही प्रयत्न करा, बाळ्यामामा याच्यातून मागे हटणार नाही. आता लढूही आणि जिंकूही हेही लक्षात ठेवा आणि तुम्हाला तुमचा पराभव केल्याशिवाय या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनता ही गप्प बसणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि आपल्याच्यात एक म्हण आहे, जिनके घर शीशे के होते वो दूसरों के घर पे पत्थर फेका नहीं करते. कपिल पाटील, भ्रष्टाचार आणि अनधिकृत बांधकाम यांची जननी खरं म्हटलं तर तुमच्यापासूनच निर्माण झालेली आहे. आणि हेही लक्षात ठेवा, बाळ्यामामाने जे पण गोडाऊन बनवल्यात साधारणतः 90,000च्या वर लोकांना, तरुण वर्गाला, आमच्या तरुणींना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही आजपर्यंत देखील एकाही तरुण तरुणीला रोजगार निर्माण होईल अशा प्रकारचा कुठलाही प्रोजेक्ट या भिवंडी तालुक्यात, भिवंडी लोकसभेत आपण आणला नाही. आणि म्हणूनच सांगतो, आपण कोणाला रोजगार देऊ शकले नाहीत, परंतु कोणता रोजगार हा छिनून घेऊ नका, अशा प्रकारचं दुष्कृत्य हे आपण करू नका. आता बाण सुटलेला आहे, आरपार होणारच आहे, तुमचा पराभव अटल आहे. फक्त लढा, पण जिद्दीने लढा, समोर या, पाठीमागून वार करू नका, एवढंच आजच्या दिवशी सांगेन. धन्यवाद.